मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, मुक्ताने खीर बनवलेली असते आणि सर्वच जणांना खूपच आवडते आणि मुक्ताचं खूपच कौतुक करत असतात. तर लकी आणि स्वाती म्हणत असतात, मुक्ता वहिनी तू काय टाकलं या खीरीमध्ये, खूप छान खीर झाली. इंद्रासुद्धा ती खीर खाते. तर इंद्रा मात्र कौतुक करत नसते आणि म्हणत असते, खरंच सुनबाई खूप छान झाली खीर. तर मुक्ता सांगत असते खीर कशी बनवली. तर ते ऐकून मुक्ताचं सर्वच जण कौतुक करत असतात. तर स्वाती म्हणत असते की मुक्ता, माझी बेबी मोठी झाली ना तर त्या बेबीलाही अशीच खीर बनवून दे. तर मुक्ता खूपच खुश होते आणि म्हणत असते, हो स्वातीताई, मी तर अशी नवनवीन पदार्थाची खीर बनवून देईल. तर सागर तिच्याकडे बघतच मनाशी म्हणत असतो, सगळ्यांसाठी तयार असतात मदत करायला आणि मला मदत हवी तर लगेच तोंडावर नाही म्हणतायत. आणि सागर मनाशी मनातच बोलतो आणि मुक्ताकडे बघतच राहत असतो आणि तो रागारागातच गाल फुगवून बसलेला असतो. तर सागर हा बापूंना विचारत असतो, बापू तुम्हाला जर कोणी मदत मागितली तर तुम्ही काय करणार? तर बापू म्हणत असतात, मला जेवढी हवी तेवढी मदत करणार. तर परत लगेच मुक्ताही विचारते, बापू तुमच्याकडून तर ती मदत झाली नाही तर तुम्ही काय करणार? तर बापू म्हणत असतात, मी लगेच त्याच्या तोंडावरती सांगून टाकेल की माझ्याकडून ते जमणार नाही. तर बापू म्हणत असतात, तुम्ही दोघेजणी की माझी परीक्षा घेत आहात का, असं म्हणून सर्वांनाच खूपच संशय, दोघांवर संशय येत असतो आणि सागर आणि मुक्ता हे एकमेकांकडे बघतच राहतात. तर सागर मात्र मुक्तावर खूपच रुसलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून मुक्ता ही पूजा करत असते. तर लगेच सागर तिथे नाश्त्याचं ताट घेऊन तिच्या समोर येतो. तर मुक्ता म्हणत असते, प्लीज थांबा, माझी पूजा चालू आहे. तर सागर हा बाजूला उभा राहतो. तर परत सागर येतो आणि मुक्ताला घास भरवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मुक्ताही नाही म्हणत असते. तर तेवढ्यातच तिथे मिहीरचा सागरला फोन येतो आणि मिहीर सांगत असतो, दादूस आपल्याला मॉडर्न मिळाली. तर हे ऐकून सागर मात्र खूपच खुश होते आणि मिहीर तर सागर हा खूपच खुश होतो. तर फोन ठेवल्याच्या नंतर मुक्ता म्हणत असते, काय झालं? तर सागर म्हणत असतो, मी तुम्हाला कन्व्हिन्स करत होतो मॉडर्नसाठी, पण तुम्ही मला तोंडावर नकार दिला, पण आता मला मॉडर्न मिळाली. तर इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो सागर आणि सर्वच जण असतात तिथे. तर सर्वच जण मॉडर्नची वाट बघत असतात. तर मॉडर्नसाठी ज्या मुलीला सिलेक्ट केलं होतं मिहीरने, ती मुलगी अजूनपर्यंत आलेली नसते. सर्वच जण खूपच वाट बघत असतात. तर सागर म्हणत असतो मिहीरला, तू त्या मुलीला फोन करून बघ. पण इकडे आधीच सावनीने त्या मुलीला फोन करून सांगितलेलं असतं आणि म्हटलेलं असतं की तू तिथे यायला नाही पाहिजेत आणि मी तुला पैसे देईन, असं करून त्या मॉडर्नला म्हणजे त्या मुलीला श्रावणीने पैसे देऊन त्या मुलीला न येण्याचे सांगितलेलं. तर सावनी म्हणत असते की आता काहीही गरज नाही आहे, आता ती मुलगी येणार नाही आहे, असं म्हणतच सावनी ही मिहीरच्या हातामधली फाईल घेते आणि त्याच्यावर साईन करायला जाते. तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि सावनीला अडवतच म्हणत असते, सागरची मॉडर्न मी आहे. तर हे ऐकून सावनीला खूप मोठा धक्का बसते आणि सावनी म्हणत असते, काय गं इथे काय करतेस, सागरचा डब्बा घेऊन आलीस का?
तर मुक्ता म्हणत असते, सागरचा डब्बा नाही तर सागरची मॉडर्न म्हणून मी इथे आली. तर हे ऐकून मात्र सागर खूपच खुश होतो आणि मुक्ताकडे बघून हसत असतो. तर सागर मिहीरला म्हणत असतो, तुझ्या मुलीचं सिलेक्शन केलं होतं मॉडर्न म्हणून, ती मुक्ताच आहेत का? तर मिहीर म्हणत असतो, नाही दादूस, दुसरी आहे ती, मुक्ता वहिनी त्याच्या स्वतःहूनच आल्यात असं वाटतं. तर मुक्ताला आठवत असतं जेव्हा सागर मॉडर्न बघण्यासाठी इकडे तिकडे फोन करत असतो आणि बोलत असतो, चिडूनच बोलत असतो आणि फोनवरती म्हणत असतो, अरे मी तर मुक्ताचा चेहरा बघितला होता आणि त्या प्रोजेक्टसाठी मुक्ताच परफेक्ट आहेत असं म्हणून सर्व काही खूपच नाराज होतो आणि तिथून निघून जातो. हे सर्व काही मुक्ताला आठवत असतं. आणि सई मुक्ताला म्हणत असते, मुक्ता आई, बाबा खूपच अपसेट आहेत, बाबांना तू काहीतरी मदत कर. हे सर्व काही बोलणं सईचं ऐकून मुक्ता ही सागरला मदत करण्यास तयार होत. तर सागर हा मुक्ताजवळ येते आणि इशाऱ्यानेच मुक्ताला thank you असं म्हणत असते. तर मुक्ता ही छानशी स्माईल देते. तर मुक्त ते बघून सावनीचा मात्र खूपच जळफळाट होत असतो. तर सावनी मात्र चिडूनच म्हणत असते, हिला मॉडर्न म्हणजे काय आहे हे तरी माहिती आहे का आणि ही कशासाठी इथे आली? तर हे सर्व काही सागर ऐकतो आणि सावनीला म्हणत असतो, ती माझी बायको आहे. तर सावनी म्हणत असते, मग तुझी बायको आहे ना, तर मग तिला घरातच काम करायला सांग, घरातच राहायला सांग, हे असं मॉडर्न वगैरे बनणं तिला काही जमणार नाही. तर तिथल्या लोकांना ती खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला जे टॅलेंट आहे ते सांगण्याचा ती प्रयत्न करत असते. पण मात्र सागर हा सावनीकडे बघत असतो आणि सावनी ही मुक्तालाही खूप सारं काही बोलत असते. तर सागर म्हणत असतो, मुक्ताला एकही शब्द तुम्ही बोलायचा नाही. तर मुक्ता ही सागरचा हात पकडतच सागरला गप्प करते. तर हे बघून मात्र सावनीचा खूपच जळफळाट होत असतो आणि सागर तर मिहीरसुद्धा तिथून सांगत असतो की जर आपल्याला टूथपेस्टची ॲड करायची आणि तीच जर ॲड एका डेंटिस्ट डॉक्टरने केली तर ती खरंच घरोघरी पोचेल आणि खरंच खरंच लोकांना, जनतेला ती खरंच आवडेल असं म्हणत असतो. मिहीरची आणि सागरची आयडिया बघून खरंच मुक्तावर सर्वच जण खूप खुश होतात आणि मुक्तासाठी टाळ्या वाजवतात आणि मुक्ताचं मॉडर्न म्हणून सिलेक्शन करतात. पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, सावनी चिडतच मुक्ताला म्हणत असते, तुला जर मॉडर्न व्हायचं असेल तर तुला माझ्याशी सामना करावा लागेल, तुला जर आपण दोघीजणी कॉम्पिटिशन करूयात, कोण जिंकतं कोण हारतं ते बघूयात, तुझ्यात आहे का हिंमत एवढी? तर मुक्ता गप्पच बसत असते. तर सागर हा समोर होऊन सावनीला चॅलेंज देतो आणि तो चॅलेंज ॲक्सेप्ट करतो. तर हे बघून सर्व काही मुक्ता मात्र सागरकडे बघतच राहते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा एपिसोड बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.